माथाडी कामगारांचे नेते आणि अतिशय सामान्य कुटुंबातून राजकारणात पुढे आलेले श्री नरेंद्र अण्णासाहेब पाटील हे सातारा लोकसभा मतदारसंघातून शिवसेना भाजप रिपाई महायुतीचे उमेदवार म्हणून रिंगणात आहेत. साताऱ्याच्या विकासासाठी त्यांच्या धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे हे माझे समस्त सातारकरांना विनम्र आव्हान आहे. त्यांच्या रूपानं एक तरुण, तडफदार आणि जनतेप्रती निष्ठा असलेला कार्यकर्ता आपल्याला लोकसेवक म्हणून लाभणार आहे. त्यांच्या पाठीशी आपण सर्वांनी ठामपणे उभे राहावे ही माझी आपणा सर्वांना विनंती आहे. जय हिंद. कामगारांचे नेते आणि अतिशय सामान्य कुटुंबातून राजकारणात पुढे आलेले श्री नरेंद्र अण्णासाहेब पाटील हे सातारा लोकसभा मतदारसंघातून शिवसेना भाजप रिपाई महायुतीचे उमेदवार म्हणून रिंगणात आहेत. साताऱ्याच्या विकासासाठी त्यांच्या धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे हे माझे समस्त सातारकरांना विनम्र आव्हान आहे. त्यांच्या रूपानं एक तरुण, तडफदार आणि जनतेप्रती निष्ठा असलेला कार्यकर्ता आपल्याला लोकसेवक म्हणून लाभणार आहे. त्यांच्या पाठीशी आपण सर्वांनी ठामपणे उभे राहावे ही माझी आपणा सर्वांना विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.